नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palve. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे M P S C कंबाईनसाठी लागणारे पुस्तक, सोबतच तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की त्या पुस्तकांसाठी एकूण पैसे किती खर्च होतात पुस्तकं घेण्यासाठी. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर करतो की एम पी एस सी म्हटलं की पुणे आठवतं आणि पुणे म्हटलं की ए बी सी चौक, आपा बळवंत चौक आपल्याला लक्षात येतो. आता एम पी एस सी जर करायची असेल तर पुस्तकं घ्यावी लागतात आणि त्या पुस्तकांसाठी किंमत किती लागते, पुस्तकाची किंमत किती आहे, त्यावरती किती डिस्काउंट मिळतो आणि किती रुपयाला आपल्याला ते पुस्तक मिळतं, या गोष्टीविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मूळ मुद्दा तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, मी व्हिडिओ नक्की का बनवत आहे हे पहा. बुक लिस्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांची बुक लिस्ट तर बऱ्यापैकी सेमच आहे, पण व्हिडिओ बनवण्याचा मूळ मुद्दा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस एम पी एस सीचा अभ्यास करायला मी सुरुवात केला, सुरुवात केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी स्टेट बोर्ड आणले. स्टेट बोर्ड आणल्याच्या नंतर मग मला काय कळलं की बाबा एकवीस हजार एक प्रश्नसंच आहे, तो आपण घेऊन येऊया. एकवीस हजार प्रश्नसंच आणायला मी गेलो, एकवीस हजार प्रश्न मी घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर थोड्या दिवसांनी मला कळलं की तू फसला. म्हणजे काय झाला की बाबा मूळ किंमत तुझ्याकडनं घेतली पुस्तकाची, काही डिस्काउंट दिला नाही. पण मित्रांनो, पुण्यामध्ये भरपूर सारा डिस्काउंट या ठिकाणी मिळतो. हे लक्षात गोष्ट आल्यानंतर मनाला वाईट वाटलं की यार मलाच त्या पुस्तकावाले फसवणं, काही डिस्काउंट दिला ना मला त्या पुस्तकावरती, आणि ज्या पुस्तकावरती जी मूळ किंमत होती तीच किंमत माझ्याकडनं घेतली. असं माझ्यासोबत घडलं. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढा आहे की पुस्तकाची जी मूळ किंमत आहे, पुस्तकावरती जी छापील प्रिंट येते ना मित्रांनो, प्राईज, ती पुस्तकाची मूळ किंमत नसते, त्यावरती डिस्काउंट मिळतो आणि डिस्काउंट मिळवल्यानंतर जी किंमत होते ती पुस्तकाची त्या ठिकाणी आपल्याला द्यावी लागते. पण त्या ठिकाणी मला डिस्काउंट दिला नाही, काहीच दिला नाही. पहिल्याच पुस्तक घ्यायला गेलो आणि फसलो, लय कापलं राव त्याने मला. हां, मग आता व्हिडिओ का बनवायचा, तुमच्या लक्षात आला असेल की तुम्ही फसू नाही यासाठी तुम्हाला या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत आहे. बुक लिस्ट तर सांगतोच, सोबत त्या पुस्तकाची पुण्यामध्ये किती किंमत आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. काल एक दोन दिवसापूर्वीच मी पुण्याला गेलो आणि पुस्तकं घेऊन आलेलो आहे. पुण्यामध्ये किती डिस्काउंट मला पुस्तकावरती मिळाला ही सगळी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पहा मित्रांनो, पुण्यावरून पुण्याला गेलो, पुण्यावरून पुस्तकं घेऊन आलोय. याच ठिकाणी पुस्तकं ठेवले, कारण अजून सोडले देखील नाही मी. का नाही सोडले याचं कारण तुम्हाला कळलं असेल की तुम्हाला मला किंमत सांगायची होती पुस्तकाची. नक्की पुस्तकांच्या किंमत पुण्यामध्ये किती आहेत, किती टक्के डिस्काउंट पुण्यामध्ये मिळतं, आणि जर तुम्ही पुस्तकं घ्यायला गेलात तर फसू नका, एवढंच तुम्हाला या ठिकाणी मी सांगेन. खूप सारे लोक जे आहेत पैसेच कमी करत नाहीत पुस्तकावरती, केवळ लोकल मार्केटला तरी. आणि पुण्यामध्ये किती टक्के डिस्काउंट आहे तुम्हाला आता या ठिकाणी संपूर्ण मी माहिती देणारच आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण मराठी विषयापासून सुरुवात करू. मराठी विषयासाठी तुम्ही ऐकलं असेल की mora valambe सरांचं पुस्तक येतं. तर हे पहा मित्रांनो, हे आहे mora valambe सरांचं पुस्तक, ही नवीन आवृत्ती आहे, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आता या पुस्तकाची मूळ किंमत किती आहे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, या पुस्तकाची जी मूळ किंमत आहे ती आहे तीनशे पंचावन्न रुपये. मूळ किंमत किती? तीनशे पंचावन्न रुपये. याच्यावरती डिस्काउंट मला मिळाला बारा टक्के. ठीक आहे, डिस्काउंट बारा टक्के आणि याची किंमत एकूण मला द्यावी लागली तीनशे बारा रुपये, लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी आपलं पुढचं पुस्तक आहे ते म्हणजे या ठिकाणी आधुनिक भारताचा इतिहास. हे जे पुस्तक आहे समाधान महाजन सरांचं आहे आधुनिक भारताचा इतिहास, या ठिकाणी लक्षात ठेवा. या पुस्तकाची जी मूळ किंमत आहे मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास जो आहे त्याची मूळ किंमत आहे सातशे रुपये मित्रांनो. किती? सातशे रुपये मूळ किंमत आहे आणि याच्यावरती मला डिस्काउंट मिळाला पंचेचाळीस टक्के. लक्षात ठेवा, किती? पंचेचाळीस टक्के. चाळीस पंचेचाळीस टक्के डिस्काउंट त्या ठिकाणी मिळतोच, ही गोष्ट लक्षात ठेवा. याची मूळ कि-, मला याला पैसे द्यावे लागले तीनशे पंच्याऐंशी रुपये. ठीक आहे, आधुनिक भारताचा इतिहास तीनशे पंच्याऐंशी रुपयाला या ठिकाणी मला मिळालेला आहे. याच्यावरती डिस्काउंट मिळाला पंचेचाळीस टक्के. तर या ठिकाणी आपलं तिसरं पुस्तक आहे ते म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था. हे जे पुस्तक आहे मित्रांनो हे आहे रंजन कोळंबे सरांचं. ठीक आहे, रंजन कोळंबे सरांचं हे पुस्तक आहे. याची जी मूळ किंमत आहे मित्रांनो, रंजन कोळंबे सरांचं अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्स जे पुस्तक आहे याची जी मूळ किंमत आहे मित्रांनो, तर याची मूळ किंमत आहे पाचशे चाळीस रुपये. किती? पाचशे चाळीस रुपये मूळ किंमत आहे. त्यावरती मला तीस टक्के डिस्काउंट मिळाला आणि हे पुस्तक मला मिळालं तीनशे ऐंशी रुपयाला. किती? तीनशे ऐंशी रुपयाला या ठिकाणी हे पुस्तक मला मिळालेलं आहे. त्यानंतर आपलं पुढचं पुस्तक आहे चार नंबरचं. चार नंबरचं पुस्तक आहे ते म्हणजे भारताची राज्यघटना आणि प्रशासन म्हणजेच पॉलिटीचं पुस्तक आहे. याची मूळ किंमत जर बघायला गेलं तर चारशे सत्तर रुपये या ठिकाणी या पुस्तकाची मूळ किंमत आहे. त्यानंतर यावरती डिस्काउंट जो मिळाला तीस टक्के, किती? तीस टक्के या ठिकाणी डिस्काउंट मिळालेला आहे आणि त्याची टोटल किंमत मला द्यावी लागली तीनशे तीस रुपये मित्रांनो. किती? तीनशे तीस रुपयाला मला हे पुस्तक मिळालेलं आहे, ते म्हणजे पॉलिटीचं भारतीय राज राज्यघटना आणि प्रशासन रंजन कोळंबे सरांचं. पाचव्या नंबरचं या ठिकाणी पुस्तक आहे ते म्हणजे पंचायत राज. तुम्ही ऐकलं असेल पंचायत राज. हे आहे किशोर लवटे सरांचं पुस्तक पंचायत राज. याची जी मूळ किंमत आहे दोनशे पंच्याण्णव रुपये या ठिकाणी मूळ किंमत आहे आणि हे पुस्तक मला पुण्यामध्ये मिळालेलं आहे दोनशे वीस रुपयाला. यावरती मला डिस्काउंट मिळाला पंचवीस टक्के. चांगला डिस्काउंट पुण्यामध्ये मिळतो. कुठेही घ्या बरं का पुस्तक, असं काही नाही की याच दुकानात जा, ज्या ठिकाणी चांगला डिस्काउंट मिळेल त्या ठिकाणी घ्या, बिनधास्त घ्या. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात असं आलं असेल पंचायत राजची मूळ किंमत दोनशे पंच्याण्णव रुपये आहे, यावरती डिस्काउंट मिळाला पंचवीस टक्के आणि या ठिकाणी मला पैसे द्यावे लागले दोनशे वीस रुपये. या ठिकाणी आपलं सहा नंबरचं पुस्तक आहे ते म्हणजे सामान्य विज्ञान सायन्स. हे जे पुस्तक आहे हे आहे तुम्हाला सांगतो मी सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे. सचिन भस्के सरांच्या पुस्तकाची मूळ किंमत जी आहे या ठिकाणी पाचशे पन्नास रुपये किंमत आहे. यावरती मला डिस्काउंट मिळाला तीस टक्के आणि हे पुस्तक मला मिळालं तीनशे पंच्याऐंशी रुपयाला. किती? तीनशे पंच्याऐंशी रुपयाला हे पुस्तक मिळालं. लोकल मार्केटला मी गेलो होतो हेच पुस्तक घ्यायला, तर त्यांनी मला सांगितलं मूळ किंमत द्यावी लागेल तुला, यावरती डिस्काउंटच मिळत नाही असं मला सांगण्यात आलं. मग डायरेक्ट मी गाडी धरली, कुठे गेलो? डायरेक्ट पुणे. जे पुस्तक होतं मागाशी मी तुम्हाला दाखवलं दोन नंबरचं पुस्तक जे इतिहास आधुनिक भारताचा इतिहास जे पुस्तक होतं त्याची मूळ किंमत मी तुम्हाला सांगितली, त्यावरती मला डिस्काउंट फक्त पाच टक्के देतो म्हणला. डायरेक्ट गाडी धरली, डायरेक्ट पुन्हा.
तर आपलं पुढचं पुस्तक आहे ते म्हणजे दीपस्तंभ, जे आहे महाराष्ट्राचा भूगोल. दीपस्तंभ हे पहा, ही आहे नवीन आवृत्ती त्याची, दीपस्तंभ आहे हे. याची जी मूळ किंमत आहे दीपस्तंभची, तर हे पुस्तक आहे महाराष्ट्राचा भूगोल दीपस्तंभ, सहाशे रुपये या ठिकाणी याची मूळ किंमत आहे पुस्तकाची. हे पुस्तक मला मिळालं चारशे पन्नास रुपयाला, यावरती मला डिस्काउंट मिळाला पंचवीस टक्के. किती? पंचवीस टक्के डिस्काउंट मिळाला. मूळ किंमत सहाशे रुपये, चारशे पन्नास रुपयाला पुस्तक मिळालं आणि मूळ किंमत मला द्यावी लागली चारशे पन्नास रुपये. हे गोष्ट लक्षात ठेवा, पंचवीस टक्के डिस्काउंट मला दीपस्तंभावरती पुण्यामध्ये मिळालेला आहे. आपलं जे शेवटचं पुस्तक आहे आठ नंबरचं, ते म्हणजे मित्रांनो या ठिकाणी दाखवतो तुम्ही पहा, भारताचा भूगोल आहे, तो म्हणजे ए बी सौदी सरांचं पुस्तक आहे. याची जी मूळ किंमत आहे, या पुस्तकाची मूळ किंमत आहे चारशे पंचवीस रुपये आणि हे पुस्तक मला, ज्याची मूळ किंमत चारशे पंचवीस रुपये आणि हे पुस्तक मला तीनशे चाळीस रुपयाला मिळालेलं आहे. एकूण दहा टक्के डिस्काउंट या ठिकाणी मिळालेला आहे. ही गोष्ट पण या ठिकाणी लक्षात ठेवा, चारशे पंचवीस आणि तीनशे चाळीस, साधारण हा पंधरा वीस टक्के यावरती पण डिस्काउंट या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे डिस्काउंट या ठिकाणी पुण्यामध्ये चांगला मिळतो. या ठिकाणी रिव्हिजन खूप महत्त्वाचे असते. रिव्हिजन म्हणजे काय तर तुम्हाला आता लक्षात येईल. हे पहा, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं mora valambe सरांचं पुस्तक, या जे पुस्तकाची जी मूळ किंमत आहे ती आहे एकूण तीनशे पंचावन्न रुपये. यावरती मला पुण्यामध्ये बारा टक्के डिस्काउंट मिळाला. एकूण प्राईज मी दिली तीनशे बारा रुपये. त्यानंतर या ठिकाणी पुढचं पुस्तक होतं आपलं समाधान महाजन सरांचं, ते आधुनिक भारताचा इतिहास. या पुस्तकाची मूळ किंमत होती सातशे रुपये. त्या ठिकाणी पंचेचाळीस टक्के डिस्काउंट मिळाला मला आणि पंचेचाळीस टक्के डिस्काउंट मिळाल्यानंतर त्या पुस्तकाची किंमत झाली तीनशे पंच्याऐंशी रुपये. मला तीनशे पंच्याऐंशी रुपये आधुनिक महाराष्ट्राचा जो इतिहास आहे या पुस्तकासाठी द्यावी लागली समाधान महाजन सरांच्या पुस्तकाला तीनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढचं पुस्तक होतं आपलं इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र, रंजन कोळंबे सरांचं. या पुस्तकाची मूळ किंमत आहे पाचशे चाळीस रुपये, तीस टक्के डिस्काउंट मिळाला आणि तीनशे ऐंशी रुपये या पुस्तकासाठी मला द्यावे लागले. त्यानंतर राज्यघटना जे पुस्तक होतं पॉलिटीचं, रा कोळंबे सरांचंच आहे हे पण, चारशे सत्तर रुपये मूळ किंमत आहे, तीस टक्के या ठिकाणी डिकॉ डिस्काउंट मिळाला आणि तीनशे तीस रुपयाला या ठिकाणी हे पुस्तक मला मिळालेलं आहे. पंचायत राज किशोर लवटे सरांचं पुस्तक दोनशे पंच्याण्णव रुपये मूळ किंमत आहे, या पुस्तकाला पंचवीस टक्के डिस्काउंट मिळाला, दोनशे वीस रुपये या ठिकाणी मला किंमत द्यावी लागली. त्यानंतर सचिन बसके सरांचं जे पुस्तक आहे सायन्स विज्ञान, ते पुस्तक या ठिकाणी पाचशे पन्नास रुपये मूळ किंमत आहे, ते पुस्तक या ठिकाणी तीस टक्के डिस्काउंटवर मला मिळालं तीनशे पंच्याऐंशी रुपयाला. त्यानंतर दीपस्तंभ महाराष्ट्राचा भूगोल ही मूळ किंमत सहाशे रुपये, त्याचबरोबर पंचवीस टक्के डिस्काउंट मिळाला, पुस्तकाची किंमत झाली चारशे पन्नास रुपये. भारताचा भूगोल दीपस्तंभ मी घेतला, ठीक आहे, सॉरी भारताचा भूगोलासाठी मी या ठिकाणी ए बी सौदी सरांचं पुस्तक घेतलं, चारशे पंचवीस रुपये या ठिकाणी मूळ किंमत आहे, दहा टक्के डिस्काउंट या पुस्तकावरती मला मिळाला आणि तीनशे चाळीस रुपये हे मला द्यावे लागले. तर एकूण पुस्तकांचे जे आठ पुस्तक होते, मा मराठीसाठी mora valambe, इतिहास समाधान महाजन सरांचं, इकॉनॉमिक्स रंजन कोळंबे सरांचं, पॉलिटीसाठी म्हणजेच राज्यघटनासाठी या ठिकाणी रंजन कोळंबे सरांचंच, नंतर पंचायत पंचायत राजसाठी किशोर लवटे सरांचं, सोबत विज्ञानसाठी सचिन बसके सरांचं, दीपस्तंभ घेतला महाराष्ट्राचा भूगोल ते या ठिकाणी, आणि भारताचा भूगोल ए बी सौदी सरांचं, हे पुस्तक आठ पुस्तक या ठिकाणी मी पुण्यावरून घेऊन आलो. त्याचसोबत या ठिकाणी या पुस्तकांसाठी एकूण पैसे किती गेले तर मित्रांनो अठ्ठावीसशे चे किंवा लगभग तीन हजार रुपये या ठिकाणी गेले. हे आठ पुस्तकासाठी अठ्ठावीसशे तीन रुपये या ठिकाणी माझे बिल झालं. हे लो गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला आणखी एक पुस्तक घ्यावं लागतं अभ्यास करण्यासाठी, ते असतं मित्रांनो एकवीस हजार प्रश्नसंच घ्या किंवा एक ठिकाणी बावीस हजार प्रश्नसंच घ्या, कुठलाही घ्या पण नक्की घ्या. ठीक आहे, स्टेट बोर्ड वाचत असाल तरीही घ्या, संदर्भ पुस्तकं आणायचा विचार करत असाल तर एकवीस हजार प्रश्नसंच घ्या किंवा बावीस हजार घ्या, जो तुम्हाला योग्य वाटेल तो त्या ठिकाणी घ्या, पण नक्की घ्या. तर या ठिकाणी आजचा ह्या व्हिडिओ बनवण्याचा मूळ मुद्दा तुम्हाला लक्षात आला असेल की लोकल मार्केटला खूप कापाकापी माझी झाली. सगळ्यात एकच पुस्तक घेतलं आणि तिथंच मला कापलं, मग डायरेक्ट गाडी धरली आणि डायरेक्ट पुण्याला गेलो आणि तिथून पुस्तकं घेऊन घरी माघारी आलो आणि तुमच्यासोबत हा प्रवास शेअर केला. नक्की पुस्तकाची किंमत किती आहेत, मूळ किंमत चौकामध्ये ए बी सी चौकामध्ये किती रुपयाला पुस्तक मिळतं है ना, किती टक्के डिस्काउंट मिळतो, तर ह्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशी माझी अपेक्षा असेल तुमच्याकडून. तर फक्त सबस्क्राईब करा, बाकी बघू मग पुढं आणखी काय अपडेट. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. Thanks for watching this video and bye.